मला वाटतं हा मोर्चा सत्याचा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. गेल्या लोकसभा असेल, विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने वोट चोरी करून या ठिकाणी सत्तेत बसलेले आहेत आणि गेल्या 13 वर्षामध्ये सर्व जनतेला तोंडाला पाणा पुसण्याचं काम या ठिकाणी हे करतायत. आज तुम्ही बघितलं, सर्वसामान्य जनता हवा दिला आहे, शेतकरी हवा दिला आहेत आणि तुम्ही बघितलं असेल की आज एक महिला डॉक्टर त्या ठिकाणी आत्महत्या करते आणि त्याला आत्महत्या करण्यात प्रवृत्त करणाऱ्या माणसाची आपण पाठराखीण आपण करतो, म्हणजे ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. आज तुम्ही बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक 2018ला त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं, परंतु आज तागायत ते झालं नाही. परंतु काल BJPचं कार्यालय त्या ठिकाणी 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी त्याला मंजुरी मिळाली आणि हे झालं. ते सर्व ढोंग आहे. महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी हे केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने हे चालू आहे, जनता लोक रस्त्यावरती, कारण या याद्या ज्या बनवलेल्या आहेत या याद्याच्या बद्दल पुरावे देऊन सुद्धा विधानसभा लोकसभेला देऊन सुद्धा त्या ठिकाणी एकही नाव डिलीट झालं नाही आणि म्हणून आता लोक रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन करतायत.
मला सांगा, मोर्चाला परवानगी नाही असं ऐकतोय सर, मोर्चाला परवानगी नाही असं कळतंय.
काय परवानगीची गरज काय? महाराष्ट्रामध्ये परवानगीची गरज नाही.
संख्या मोठी आहे, अभूतपूर्व दिसते आहे.
मला वाटतं आज लोक रस्त्यावरती आहेत, ह्याच्या पुढे मला वाटतं सर्व आंदोलन हे रस्त्यावरती होऊन मला वाटतं आपल्याला न्याय घ्यावा लागेल.
पण सर, चर्चा अशी पण आहे की आता काही दिवसांमध्ये आचारसंहिता लावतील आणि निवडणुका जाहीर करतील.
बघू ना आपण त्याला आहे ना, आता आज मार्गदर्शन करतील सर त्याच्यावरती. तुम्हाला त्याचा पाठिंबा आहे का तुमचा? तुम्ही हा मला प्रश्न विचारता की त्या आचारसंहिता लावतील, तुम्हाला चालेल का पत्रकार म्हणून?
नाही, मी तुम्हाला माझा प्रश्न विचारतो
अरे असं काय नाही, मग तुम्हाला मला पण विचारायचा प्रश्न तुम्हाला पण विचारतोय मी, एक हे म्हणून, एक नागरिक म्हणून विचारतोय, तुम्हाला हे मान्य आहे का?
सर, मी बूम काढल्यावरती नागरिक म्हणून चर्चा करतो.
अरे असं कसं बोलायचं? माझी भूमिका मांडताय, तुमची मी पण मांडायला पाहिजे ना.
मी पण
इलेक्शन कमिशनवर हा मोर्चा घेऊन जात असताना गेल्या काही दिवसांपासून पाहतोय फारसा प्रतिसाद या सगळ्या टीकेवर दिले जात नाही इलेक्शन कमिशन कडून. या मोर्चाचा परिणाम काय दिसेल?
मला वाटतं आता ही रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे, ह्याच्या पुढे सुद्धा रस्त्यावरतीच आम्ही त्यांना न्याय मिळवून घेऊन देऊ.
बरोबर.